नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 16 मे 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 467. या व्हिडिओद्वारे मी 11 प्रश्नांना उत्तर देणार आहे. हे 11 प्रश्नापैकी काही प्रश्न आहेत ते ईमेलद्वारे मला प्राप्त झालेले आहेत आणि काही जे प्रश्न आहेत ते कमेंट्समध्ये लिहिलेले आहेत, त्या प्रश्नांना देखील उत्तर देतो. अधिक वेळ न दवडता प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिलाच प्रश्न असा आहे की अनेक काही म्हणजे यांनी प्रश्नकर्त्याने विचारलं आहे की मला कसे भेटता येईल आणि माझा ईमेल ID काय. दोन्ही प्रश्नांची उत्तर पुन्हा एकदा सांगतो. पहिलं, मला केव्हा भेटता येईल? मी दर सोमवारी यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी पुणे येथे सकाळी 10:30 ते 1:30 या दरम्यान तिथे उपलब्ध असतो. आता मला जर आपल्याला भेटायचं असेल तर त्याच्यासाठी यशदामधल्या जे महासंचालकांच्या स्वीय सहाय्यक आहेत वर्षा सावरखंडे यांच्याशी आपण संपर्क करा आणि त्यांच्याशी संपर्क करून माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घ्या. वर्षा सावरखंडे यांचा दूरध्वनी क्रमांक अनेक वेळा मी सांगितला आहे, पुन्हा एकदा सांगतो, 02025608163. पुन्हा सांगतो, 02025608163. आपण ईमेल विचारला आहे, ईमेल आपल्याला माहिती आहे, ईमेल ID आहे karmacharimitra@gmail.com. कर्मचारी म्हणजे सर्व स्मॉलमध्ये म्हणायचं आहे, कॅपिटल लेटर नाही. KARMACHARIMITRA, karmacharimitra@gmail.com. चला प्रश्न करूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की नियमित नियुक्ती म्हणजे काय? नियमित नियुक्ती याचा अर्थ नियमानुसार केलेली नियुक्ती. आता नियम शासनाचे नियम आहेत. कुठल्या पदावर एखाद्याला नियुक्ती द्यायची असेल तर त्याच्यासाठी सेवा भरतीचे नियम असतात. सेवा भरतीच्या नियमाप्रमाणे जाहिरात द्यावी लागते, मग सिलेक्शन केलं जातं सिलेक्शन कमिटीतर्फे, किंवा पद असेल ते महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे भरलं जातं. आणि अशा तऱ्हेने शासनाने दिलेल्या नियमानुसार एजन्सी किंवा MPSC मार्फत किंवा शासनाच्या विभागाच्या सिलेक्शन कमिटीतर्फे केलेली जी नियुक्ती त्याला नियमित नियुक्ती म्हणतात. कंत्राट तत्वावरील नियुक्ती काय? ही कंत्राट तत्वावरील, ती नियमित नाही. कोणी कंत्राट तत्वावर तुम्हाला नेमलेलं असेल ती ॲडहॉक अपॉइंटमेंट आहे, पण ती नियमित नियुक्ती म्हणता येणार नाही. थोडक्यात शासनाने दिलेल्या सेवा भरती नियमाप्रमाणे आणि त्या संदर्भात शासनाने वेळोवेळी सूचनांद्वारे केलेली पदावरील नियुक्ती ही नियमित नियुक्ती आहे. प्रश्न 3, परिवीक्षाधीन कालावधी हा नियमित सेवेचा भाग असतो का? निश्चित असतो. कर्मचारी एखाद्या सुरुवातीला नेमल्यानंतर तो त्याचा नियमामध्येच म्हटलं असतं परिवीक्षाधीन कालावधी इतका असेल, तर ज्या दिवशी तो परिवीक्षाधीन काळात सुरू होतो तो त्या सेवेचाच भाग धरला जातो. परिवीक्षाधीन काळ पूर्ण झाल्यानंतर तो समाधानकारक पूर्ण केल्यानंतर, योग्य ती परीक्षा पास झाल्यानंतर मग त्या कर्मचाऱ्याची नियम म्हणजे त्या पदावर कन्फर्मेशन केलं जातं, त्याला स्थायित्व पण जे म्हणतो ते दिलं जातं. आणि म्हणजेच थोडक्यात परिवीक्षाधीन का आणि ते दिलं जातं म्हणजे सुरुवातीची सेवा देखील एकंदर सेवेमध्ये ती सेवा देखील लक्षात घेतली जाते. म्हणजे परिवीक्षाधीन कालावधी हा नियमित सेवेचाच भाग आहे. चला पुढचा प्रश्न क्रमांक 4. हा प्रश्न क्रमांक राजीव कुलकर्णी नाव हे कदाचित पुणे मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये असावे. प्रत्येक व्हिडिओ बारकाईने पाहतात, काही वेळा प्रत्येक प्रश्नाविषयी उत्सुक दाखवून एखाद्या ठिकाणी लिंक मिळाली दिलेली नसली कुठल्या तर ते विचारतात. त्यांचं असं म्हणणं की <clears throat> मी काय गेल्या म्हणजे प्रश्नोत्तराच्या वेळेस म्हणजे गेल्या शुक्रवारी जो व्हिडिओ प्रसारित केला होता त्यामध्ये एका प्रश्नाला मी उत्तर दिलं होतं की निवृत्ती वेतन आणि सेवा उपदान देण्यास विलंब झाला तर सेवा उपदान हे मनुष्य रिटायर झाल्यानंतर त्याला 3 महिन्यात मिळालं पाहिजे आणि निवृत्ती वेतन हे ते 6 महिन्याच्या आत मिळालं पाहिजे आणि ह्याला जर विलंब झाला तर त्याच्यावर व्याज देणं बंधनकारक आहे. अर्थात नियमित निवृत्ती नव्याच्या वेळी जर एखाद्याला तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं गेलं तर मात्र निवृत्ती वेतन जरी उशिरा दिलं त्याच्यावर व्याज देय नसतं. या संबंधीचा जो शासनाचा 1 नोव्हेंबर 2008चा जो शासन निर्णय आहे तो या कुलकर्णी यांनी प्रश्नकर्त्याने विचारला की तो गुगल ड्राईव्हवर अपलोड केला असेल तर त्याची लिंक द्यावी. तर मी तो गुगल ड्राईव्हवर अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक गेल्या शुक्रवारचा जो व्हिडिओ प्रसारित केला आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढचा प्रश्न क्रमांक 5 या अनुकंपा नियुक्तीबाबत आहे. आता ह्या प्रश्नकर्त्यांचे जे वडील आहेत यांचे वडील वारले 2015मध्ये एका बाईक ॲक्सिडेंटमुळे. आता त्यावेळी ते त्यांचे वडील कार्यरत होते आणि त्यामुळे ते अचानक वारल्यामुळे त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय झाली आणि त्यामुळे हे जे प्रश्नकर्त्यांचं नाव अनुकंपा नियुक्तीसाठी नोंदवलं गेलं. आपल्याला कल्पना आहे की अनुकंपा तत्वावरील नियुक्ती असेल त्याच्यासाठी वेटिंग लिस्ट असते, जसजशा वेकन्सी असतील, कारण ज्या वर्षात वेकन्सी होतात त्यातली 20% पदं फक्त अनुकंपा नियुक्तीने भरायची असतात आणि त्या म्हणून त्यांचं नाव नोंदवलं गेलं होतं. आता नाव नोंदवलं गेलं दरम्यान ज्यांची केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्समध्ये ते परीक्षा पास झाले आणि तिथे त्यांनी नोकरी जॉईन केली.
आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की आता यांचा अनुकंपा तत्वावरील जी यादी असते, वेटिंग लिस्ट जी असते, त्याच्याप्रमाणे यांचा नियम आला आहे, नंबर आलेला आहे. त्यांना संबंधित विभागाने त्यांना लिहिलं की तुम्ही कागदपत्रासह येऊन भेटा. यांच्याजवळ मूळ कागदपत्र नव्हते, कारण त्यांनी तिकडे CRPFमध्ये नोकरी केलेली आहे. आता मात्र यांना नोकरी देता येईल का, कारण सध्या त्यांना CRPFमध्ये नोकरी द्या आहे. आता यांची अडचण मी समजू शकतो की यांचं म्हणणं आहे की यांची आई जी एकटी आहे, यांना आईबरोबर राहायला पाहिजे, आईची अशी अपेक्षा मुलाला हजर राहायला पाहिजे. पण आता मग यांनी शासनाकडे पत्रव्यवहार केला आहे की आता जर ह्या अनुकंपा तत्व नियुक्तीच्या म्हणजे प्रश्नकर्ते आहेत त्यांना आता CRPFमध्ये नोकरी मिळाली तर त्यांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देता येईल का, म्हणजे त्यांना मिळाली तर त्यांना आईजवळ राहता येईल. आता दुर्दैवाने या प्रश्नकर्त्यांची निकड समजू शकतो, आईजवळ राहण्याची अडचण समजू शकतो, पण दुर्दैवाने माझं उत्तर ह्याला नाही आहे. म्हणजे शासनाकडून देखील आता आपल्याला CRPFमध्ये नोकरी मिळालेली आहे आणि आता तिथे त्यामुळे अनुकंपा तत्वावर नियुक्ती आपल्याला मिळणार नाही. शेवटी अनुकंपा तत्वाला आपण समजून घ्या, अनुकंपा तत्वावर नियुक्ती का दिली जाते. ह्या अनुकंपावरील नियुक्ती देताना कुठली अशी परीक्षा वगैरे काही घेतली गेली जात नाही. म्हणजे it is an exception to the नेहमीच्या नियमाप्रमाणे जी भरती होते त्याला हा अपवाद केलेला असतो. आणि का दिली जाते, त्या एक ज्या कुटुंबावर कर्ता मनुष्याचं अकाली निधन झालं त्यामुळे कुटुंबावर जे आर्थिक संकट कोसळतो तिथे काहीतरी हातभार लावावा म्हणून त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याची योजना शासनाची बरेच वर्षापासून आहे. पण आता आपल्याला आपले वडील वारले 2015मध्ये, आज 10 वर्ष झाली आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्समध्ये नोकरी मिळालेली आहे. त्यामुळे आपल्याला अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळणार नाही असंच शासनाकडून उत्तर येईल असे मला वाटते. आपण उत्तराची वाट पहा. पण एक मी आपल्याला या निमित्ताने आपल्याला अडचण आहे, आईला अडचण आहे सेंट्रल, पण आता जर आपल्याला नोकरी तिथे मिळाली आहे तर मी आपल्याला सुचवेन, मिळालेली नोकरी आहे ती चांगली सांभाळा, तिथे चांगलं काम करा. अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळेलच असं नाही. चला पुढचा प्रश्न येऊया, प्रश्न क्रमांक 6. या महिला प्रश्नकर्ते आहेत, त्यांचं असं म्हणणं की एखादी महिला सरकारी नोकरीत येण्यापूर्वी जर प्रसूत झाली असेल व ती नव्याने सरकारी नोकरीत झाली तर तिला प्रसूती रजा मिळू शकेल का? अर्थात याचं उत्तर नाही आहे. कर्मचाऱ्याला कुठल्याही सुविधा ज्या काय मिळत असतात तो त्या सेवेत आहे की नाही हे महत्त्वाचं आहे. मला कल्पना आहे की प्रसूती रजेसाठी शासनाने वेळोवेळी नवीन नवीन निर्णय काढलेले आहेत आणि आता कुठल्या सेवेचं म्हणजे किती सेवा झाली असं काही बंधन ठेवलेलं नाही की इतकी सेवा झाली असेल तर त्या बाईंना प्रसन्न. पण जर एखादी जी बाई जेव्हा ह्याच्या सेवेमध्येच नाहीत अशा वेळी प्रसूत झाली तर तिला रजा प्रसूती रजा मिळणार नाही. चला, प्रश्न क्रमांक 7. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांनी जी एक पहिली नियुक्ती झाली होती त्याची जी वेतन श्रेणी होती ती S10मधली जी वेतन श्रेणी होती आणि आता नंतर त्यांची नियुक्ती जी झाली ती नियुक्ती झाली S6 यामध्ये निवडली. आता साहजिकच पहिली जी ते नियुक्ती S10ची आहे त्याचं स्केल जे होतं ते बहुतांशी 29,200 ते 92,300 आहे आणि आता त्या जी नव्याने नियुक्ती त्यांनी जिथे पद स्वीकारलं आहे त्याची 19,900 63,200 आहे. आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं की यांची मग वेतन कसं फिक्स होईल, तर याकरता या प्रश्नकर्त्यांना मी सांगेन की जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याची जो सेवेत असताना त्याची नामनिर्देशाने दुसऱ्या पदावर नियुक्ती केली जाते त्यावेळेस कसं वेतन निश्चित करावं याच्यासाठी शासनाने 23 मार्च 1994चा वित्त विभागाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. हा शासन निर्णय जो आहे तो मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. तर ह्या GRमध्ये जे काय म्हटलं आहे आपल्या बाबतीत असं आहे की आपण जणू काय आता आपल्याला नवीन पदावर आपण जे लागला त्या नव्या पदाच्या ज्या जबाबदाऱ्या वगैरे आहेत त्या पहिल्या पदाच्यापेक्षा निश्चितच कमी आहेत. अशा वेळी तुमचं जे वेतन फिक्स, मला माहिती आहे की आपण अर्ज थ्रू केलेला आहे, आपल्याला रिलीव्ह वगैरे केलेलं आहे हे मला कळलेलं आहे, पण आज म्हणून आपल्या जी वेतन निश्चिती केली जाईल की जणू काही आपली नेमणूक कुठल्या त्या स्केलमध्येच झाली, म्हणजे पहिल्या जे स्केल झालेलं आता नवीन जे स्केलमध्ये आहे म्हणजे इकडे जी काही तुम्हाला मिळालेली असतील वेतनवाढी, त्या वेतनवाढी जुन्या नवीन मिळाल नवीन जे पद आहे आपलं की ज्याची वेतन कमी त्या पदामध्ये तेवढ्या वेतन श्रेणी लक्षात घेऊन आपला पगार फिक्स केला जाईल. आपल्याला S10मध्ये जेवढं वेतन मिळत होतं तेवढं वेतनाला संरक्षण मिळणार नाही. आपण हा 23 मार्च 1994चा शासन निर्णय वाचून पहा, म्हणजे मी सांगतो ते आपल्या लक्षात येईल. त्यावरही काही आपल्याला जर अडचण असेल तर मला जरूर विचारा. प्रश्न क्रमांक 8. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की हे पोलीस कर्मचारी यांच्याकरता यांना पोलीस अधीक्षकांनी एकदा यांच्याकडून काहीतरी वर्तणूक नियमाचा भंग झाला, म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 3चा भंग वगैरे झाला, या कारणामुळे पोलीस अधिकाऱ्यांनी 29 मे 2020ला यांना सेवेतून कमी करणे ही शिक्षा दिली.
मग साहजिकच यांनी अपील केलं DIG Nashik यांच्याकडे, कारण हे नंदुरबारच्या पोलीस अधीक्षकांचा आदेश होता. मग त्यांनी काय केलं, ही शिक्षा जी कमी काढून टाकली, ही शिक्षा कमी केली आणि यांनी शिक्षा दिली पुढील देय वेतनवाढ 3 वर्षाकरता विथ इफेक्ट कमी केली. म्हणजे कामावरून काढून टाकणं ही शिक्षा कमी केली, सेवेत त्यांची पुनर्स्थापना केली, परंतु त्यांच्या पुढची वेतनवाढ 3 वर्षाकरता पुढील वेतनवाढीवर परिणाम करणार अशी शिक्षा दिली 7 जानेवारी 2022ला. आता त्यानंतर यांनी पुन्हा एक फेर अपील केलं, रिव्हिजन ॲप्लिकेशन केला आणि त्यावेळेस ॲडिशनल डायरेक्टर जनरल पोलीस यांनी ही जी पहिली दिलेली शिक्षा होती 3 वर्षाकरता वेतनवाढी थांबवण्याची विथ इफेक्ट, ती कमी करून फक्त एक वेतनवाढ परिणाम न करणारी अशी शिक्षेचा आधार म्हणजे शिक्षा कमी केली 18 एप्रिल 2024ला. आता दुर्दैवाने पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाने आदेश आला 2024मध्ये, वर्षभर यांना आदेश कळवलाच नाही असा प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे. पण आता यांचं म्हणणं काय आहे की आता काय झालं, उशीर झालेला आहे, पण शेवटी आपली आता शिक्षा कमी झालेली आहे. आपली फक्त एक वेतनवाढ आणि पुढील वेतनवाढ परिणाम न करणारी अशी वेतनवाढ आता 18 एप्रिल 2024. थोडक्यात आता आपल्याला पहिली जी शिक्षा दिली होती एक 3 वर्षाची, ती कमी करून फक्त आपल्याला एकच वेतनवाढ आपली रोखलेली आहे आणि तीसुद्धा पुढील परिणाम करणारी नाही. मी आपण पाठवलेलं पत्र पाहिलं, आदेश पाठवले आणि ते लक्षात घेता ही जी एकच वेतनवाढ केली आहे ती माझ्या दृष्टीने आता रास्त योग्य आहे. आता कुठेही याच्यासाठी आपण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जाऊ नका. पोलीस अधीक्षकांनी कामावरून कमी केलं होतं, ती शिक्षा शेवटी कमी होऊन फक्त आपली एक वेतनवाढ कमी झालेली आहे. त्यामुळे कुठेही करू नका. आणि आपल्याला निर्णय उशिरा कळवला म्हणून याच्यासाठी निळा काही आपल्याला लाभ मिळणार नाही. फक्त जो निर्णय शेवटचा कळवलेला आहे, फक्त आता एक वेतनवाढ, ती वेतनवाढ मात्र म्हणजेच जुलै 2022ची जी वेतनवाढ त्यांनी 3 वर्षाकरता थांबवली होती ती मात्र जुलै 22ची वेतनवाढ फक्त एका वर्षात थांबवली जाईल आणि मग बाकी नेहमीप्रमाणे आपली वेतन निश्चिती केली जाईल. चला प्रश्न क्रमांक 9. हे प्रश्नकर्त्यांचं एक, हे प्रश्नकर्ते मला पाठवतात ब्लू रायडर म्हणून, मला माहिती नाही कोण पाठवतात. आता यांचं म्हणणं की मेल पाठवला आहे पण मला काही मेल मिळालेला नाही. मी पुन्हा त्यांना मागे एकदा म्हटलं होतं की मेल पुन्हा पाठवा आणि मेल पाठवताना करेक्ट ईमेल ID लिहा. आपल्याला माहिती आहे ईमेल ID, मी सुरुवातीला जसं सांगितलं तो ईमेल ID आहे karmacharimitra@gmail.com आणि मेल पाठवा. अन्यथा सोमवारी म्हणजे येत्या सोमवारी 19 मेला सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान मला फोन करा. फोन नंबर पुन्हा एकदा सांगतो, 020 25608198, 020 25608198. चला प्रश्न क्रमांक 10.
या प्रश्नकर्त्या म्हणणं की अपचारी कर्मचारी जर जेलमध्ये असेल, हे कदाचित प्रश्नकर्ते आस्थापना विभागात काम करणारे असावेत, तर जेलमध्ये असेल तर त्याची विभागीय चौकशी प्रस्तावित करून चौकशी अधिकारी यांची नेमणूक करून नियम 13 अन्वये चौकशी करावी की नियम 8 प्रमाणे ज्ञापन द्यावे. आता पहिल्यांदा या प्रश्नकर्त्यांना मी सांगेन की एखाद्या कर्मचाऱ्याला जेव्हा फौजदारी गुन्ह्याखाली शिक्षा न होता त्याला गुन्हा नोंदवला जातो आणि मग त्याला अटकेत ठेवलं जातं आणि गुन्हा नोंद त्याला जामीन मिळत नाही तोपर्यंत तो कस्टडीत असतो. आता यावेळी पहिल्यांदा शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी विचार करावा लागेल की यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी करायची का, आणि विभागीय चौकशी जर करायची असेल तर त्यासाठी, कारण जर एवढा मोठा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असेल आणि जर गंभीर स्वरूपाची गैरवर्तणूक असेल, उदाहरणार्थ एखाद्याने पैसे खाल्ले, लाच घेतली, याच्याकरता जर त्यांना सापळा रचून त्यांची जर पोलीसमध्ये गुन्हा नोंदवला असेल, त्यांची अटकेत ठेवलं असेल, तर अशा वेळी पैसे खाणं ही देखील गैरवर्तणूक आहे. आता मग ही गैरवर्तणूक आहे, याच्याकरता त्या कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी होऊ शकते आणि तशी करायची असेल तर त्याला नियम 8 खालीच ज्ञापन द्यावं लागेल. नियम 13 काय सांगतो? नियम 13 असं सांगतो की ज्यावेळेस एखाद्या कर्मचाऱ्याला फौजदारी गुन्ह्यात शिक्षा होते तर त्या शिक्षेच्या आधारे त्या कर्मचाऱ्याला योग्य अशी शिक्षा महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979 नुसार द्यावी लागते. त्याच्यासाठी निराळी विभागीय चौकशी करावी लागत नाही, फक्त एक ज्ञापन नियम 13. पण आपण म्हणता त्याप्रमाणे जर फौजदारी गुन्हा दाखल झाला आणि कस्टडीमध्ये आहे, अजून गुन्हा सिद्ध झालेला नाही, त्याला शिक्षा झालेली नाही, पण तरी देखील ती जर गैरवर्तणूक असेल तर आपल्याला त्याला चौकशी करायची असेल तर शिस्तभंग विषयाचं मत असेल तर त्याला नियम 8 खाली ज्ञापन द्यावं लागेल. आता ज्ञापन झाल्यानंतर लगेच विभागीय चौकशी सुरू करता येईल का? विभागीय चौकशी सुरू करता येत नाही. पण आपण कुठलंही जरी ज्ञापन दिलं तर जेल सुपरिटेंडेंट असतात, अधीक्षक असतात, त्यांच्यामार्फत देखील ते तुमचा जो मेमो वगैरे आहे तो नोटीस त्यांच्यापर्यंत पाठवतात. पण थोडक्यात मी मागाशी सांगितले की करायची असेल तर नियम 8 खाली चौकशी करावी लागेल. चला आजच्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक 11 आणि हा शेवटचा प्रश्न. यांच्या अशा म्हणणं आहे की निलंबित कर्मचारी यांची एका कॉमेंटद्वारे त्यांनी लिहिलं आहे व्हिडिओ 463मध्ये की डिसिप्लिनरी अथॉरिटी ज्या असतात त्या काही नियममधल्या तरतुदी पाहत नाहीत आणि मग नियम पाहत नसल्यामुळं काय होतं, पुष्कळ वेळा कर्मचारी जे आदेश आस्थापना विभागातर्फे काही प्रकरण पुटअप केलं तर त्याप्रमाणे केलं जातं आणि त्यावर अन्याय होतो. आता हे माझं आपण म्हणतात त्याप्रमाणे खरंच हे निश्चितच आहे. म्हणून मी नेहमी सांगतो की हा आपला चॅनल आहे कर्मचारी व अधिकारी मित्र. या ठिकाणी अधिकारी मंडळींनी देखील या नियमांचा अभ्यास करून त्यांच्याकडे प्रकरण पुटअप झाल्यानंतर कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही, त्याप्रमाणे विभागाचं हित पाहिले ही जबाबदारी देखील त्यांचीच आहे. त्यामुळे त्यांनी हे नियम पाहिलेच पाहिजेत. आणि म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे अधिकारी असो कर्मचारी असो त्यांनी नियमातल्या तरतुदी पाहिल्याच पाहिजेत. आता आणखीन यांची एक कॉमेंट आहे की सस्पेन्शन पिरियडचा निर्णय पनिशमेंट झाल्याशिवाय करतात. आता आपण म्हणतात त्याप्रमाणे जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याला निलंबित केलं जातं, निलंबित केलं का जातं? फौजदारी गुन्हा दाखल आहे किंवा विभागीय चौकशी प्रलंबित आहे. अर्थात त्या शेवटी तो सस्पेन्शन पिरियड कसा धरावा हे त्या विभागीय चौकशीच्या शेवटी काय निर्णय त्याच्यावर अवलंबून असतं, किंवा फौजदारी गुन्ह्यामध्ये काय शिक्षा होईल त्याच्यावर हा निलंबन पिरियड कर्तव्यकाळ धरायचा किंवा नाही हे त्याच्यामध्ये असतं. आणि त्यामुळे सर्वसाधारणपणे शिस्तभंगविषयक अधिकारी तो शेवटी विभागीय चौकशी संपल्यानंतर कर्मचाऱ्याला शिक्षा दिली वगैरे काय याचा विचार करून मग निलंबन काळ ठरवतात. अर्थात नियमामध्ये अशी तरतूद आहे की कर्मचाऱ्याचं निलंबन संपुष्टातून त्याला सेवेत पुनर्स्थापना दिली, म्हणजे एखाद्या ठिकाणी विभागीय चौकशी चालू असते, फौजदारी प्रकरण चालू असतं, त्याला निलंबित केलं जातं, पण विभागीय चौकशीला वेळ लागला, फौजदारी प्रकरणाला वेळ लागला तर त्याची सेवेत पुनर्स्थापना आहे. अशा वेळी सेवेत पुनर्स्थापना करताना त्यांनी निलंबन काळ कसा धरावा हे ठरवणं आवश्यक आहे. पण अशा वेळी साहजिकच मूळ विभागीय चौकशी जर संपुष्टात आली नसेल, त्यामुळे असा जरी आदेश काढला तरी तो निलंबन आदेश हा निलंबन म्हणूनच समजण्याचा आदेश काढला जाईल, तो कर्तव्य काळ म्हणून धरला जाणार आहे. शेवटी अंतिम निलंबन काळ कसा धरावा हा निर्णय त्या विभागीय चौकशीमध्ये जो निर्णय अंतिम निर्णय होणार आहे किंवा फौजदारी कारवाईमध्ये अंतिम निर्णय होणार आहे त्याच्यावरच निलंबन काळ हा कर्तव्य काळ धरावा किंवा काय या संबंधीचा आदेश होऊ शकेल. मित्रांनो, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉलो करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांना सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण पाहिलं 467, इतक्या व्हिडिओद्वारे इतकी माहिती दिली जाते आहे, ती माहिती जास्तीत जास्त अधिकारी व कर्मचाऱ्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि त्यामुळे जर ही माहिती पोहोचली, त्याचा अभ्यास केला तर विभागालाही अन्याय होणार नाही आणि कर्मचाऱ्यावर देखील अन्याय होणार नाही. मित्रांनो, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.